विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, सरळ सेवा भरतीची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये गट क आणि गट ड संवर्गातील पदांचा समावेश आहे. इथे आपण शैक्षणिक पात्रता, त्यासोबतच कोणकोणती पदे आहेत आणि जागा किती आहेत याची संपूर्ण माहिती पाहूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. जसं की आपल्याला माहीतच आहे की पंच्याहत्तर हजार पदे भरण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सरकारने हाती घेतलेला आहे आणि त्यानुसारच विविध विभागाच्या जागा आपल्याला आगामी काळातील दिसतील. त्यातील पहिली जाहिरात जर आपण पाहिली तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आलेली आहे. इथे गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवे प्रवेशाने भरण्याच्या संदर्भात ही जाहिरात आहे. सर्वात महत्त्वाचं काय आहे की पदं कोणती आहेत, जागा कोणती आहेत आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असेल, फॉर्म कसा भरायचा, फी किती आहे, एक पे-, पेपरचा पॅटर्न काय असेल याची माहिती तर आपण पाहूच. पण इथे पहा, सर्वात प्रथम महत्त्वाचं आहे त्या म्हणजे जागा. तर पहिली जागा आहे निम वैद्यकीय सेवा गट क म्हणजे फिजिओथेरपिस्ट आणि इथे दोन जागा आहेत. एकूण जागा किती आहेत? दोन. आणि पेमेंट लेवल जर तुम्ही पाहिलं तर एस चौदाचा आहे, म्हणजे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे या दरम्यान तुमचं पेमेंट राहील. दुसरं पद जर आपण पाहिलं तर निमशासकीय वैद्यकीय सेवा, इथपर्यंत निमशासकीय वैद्यकीय सेवा आहेत आठव्या पदापर्यंत सर्व पदे गट क मधले आहे. मग त्यामध्ये औषध निर्माता, कुष्ठरोग तंत्रज्ञ, स्टाफ नर्स, क्ष-किरण तंत्रज्ञ असे सर्व पदांचा समावेश आहे आणि जागा इथे तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर जर आपण पद पाहिलं तर लेखा सेवा गट क म्हणजे लेखपाल किंवा वरिष्ठ सेवा परीक्षक हे पद आहे. इथे पहा, याच्या एकूण सहा जागा आहेत. कॅटेगरी वाईज जागा किती आहे ते आपण पाहूया, पण अगोदर थोडक्यात जागा पाहून घ्या. त्यानंतर गट क मधीलच हे सर्व पदं आहेत. लिपिक टंकलेखक अत्यंत महत्त्वाचं पद आणि सर्वजण याची वाट बघताय ते म्हणजे लिपिक टंकलेखक आणि अग्निशमन सेवा. तर लिपिक टंकलेखकसाठी इथे एकशे सोळा जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पे, पे स्केल तुम्ही पाहू शकता, एस सहा लेवलचं पेमेंट स्केल आहे. नंतर आहे वीस आणि एकवीस, यामध्ये लेखालिपिक आणि आया फिमेल अटेंडंट दोन पदांचा समावेश होतो. लेखालिपिकसाठी सुद्धा सोळा जागा आहेत आणि आयासाठी जर आपण पाहिलं तर दोन जागा इथे आपल्याला दिसतात. नंतर महत्त्वाच्या तारखा, सर्वात प्रथम तारीख आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू करण्याची दिनांक तर दहा सहा दोन हजार पंचवीस म्हणजे दहा तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. आता शेवटची तारीख कधी आहे तर तीन सात दोन हजार पंचवीस, तीन जुलैपर्यंत तुम्हाला अप्लाय करून टाकायचं आहे. तीन जुलै अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे आणि त्यासोबतच जी फी भरण्याची दिनांक आहे ती सुद्धा तीन जुलैच आहे, म्हणून तुम्ही फॉर्म आणि पेमेंट हे दोन्हीही तीन जुलैपूर्वी करावे. नंतर परीक्षेचा जो काही दिनांक आहे तो तुम्हाला वेबसाईटवर पाहायला मिळणार. फॉर्म भरताना किंवा काहीही तांत्रिक अडचण जर आली तर खालील नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. हा हेल्पलाईन नंबर आहे, यावर तुम्ही कॉल करू शकता जर तुम्हाला तांत्रिक अडचण आली तर. हा टी सी एसचा नंबर आहे आणि हा विभागाचा नंबर आहे किंवा मनपाचा नंबर आहे, तिथेही तुम्ही कार्यालयीन वेळेत संपर्क साधू शकता दहा ते सहाच्या दरम्यान.
नंतर पहा, ही जी वेबसाईट आहे यावर तुम्हाला आता परीक्षा असो, तुमचं प्रवेशपत्र असो, वेळ असो, केंद्र असो, या सर्व बाबी पाहायला मिळणार आहे. W W W dot K D M C dot G O V dot in he website आहे. या वेबसाईटवर तुम्हाला पुढील अपडेट पाहायला मिळतील. आता पहा सविस्तर शैक्षणिक पात्रता, तर फिजिओथेरपीसाठी इथे पाहू शकता तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम पी टी एच म्हणजे फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन, तथापि पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदवीधारक उमेदवारांचा विचार करण्यात येईल आणि संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव. सर्वात महत्त्वाचे पॉईंट इथं हे आहे की फॉर्म तर आपण भरू, पण त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे आणि अनुभव लागतो का? अनुभव इम्पॉर्टंट आहे, एक्सपिरियन्स इम्पॉर्टंट आहे. एक्सपिरियन्स असल्याची निवड इथे होणार आहे, म्हणून अर्ज करण्यापूर्वी आवश्यकरित्या तुम्ही एक्सपिरियन्स पाहावा. त्यानंतर औषध निर्माता, इथेही शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहू शकता. कुष्ठरोग तंत्रज्ञ यांची शैक्षणिक पात्रता पाहू शकता. नंतर पहा स्टाफ नर्स, इथेही तुम्ही शैक्षणिक पात्रता पाहू शकता. जे काही गट क मधील पद आहे किंवा टेक्निकलचे पोस्ट आहे त्यांना टेक्निकल सर्टिफिकेट किंवा टेक्निकल डिग्री यासाठी आवश्यक आहे. म्हणूनच इथे तुम्हाला प्लेन डिग्री दिसत नाही किंवा एक्सपिरियन्स सुद्धा त्यांनी ॲड केलेला आपल्याला दिसतो. इथे पहा तुम्ही क्ष किरणची पात्रता पाहू शकता. नंतर हेल्थ व्हिजिटर, आता इथे विषय असा आहे की कॅटेगरी वाईज जागा नाहीत. अर्ज करण्यापूर्वी तुम्ही जागासुद्धा तुमच्या पाहिल्या पाहिजे. कॅटेगरीच्या किती जागा आहेत, ह्या कॅटेगरी आहेत. इकडे जे समांतर आरक्षणाचा कॉलम आहे, तर यामध्ये इथे कोणत्याच कॅटेगरीसाठी जागा नाही, फक्त खुल्या प्रवर्गासाठी एक जागा आहे. म्हणजे कोणताही उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतो, मात्र जागा आहे फक्त एकच. अशा पद्धतीने तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करताय त्याच्या जागा पहा आणि तुमच्या कॅटेगरीसाठी जागा आहे किंवा नाही तेही पाहणं आवश्यक आहे. जर ओपनसाठी जागा असेल तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता, पण ओपनसाठी जागा नसेल आणि तुम्ही ज्या कॅटेगरीमधून फॉर्म भरताय त्यासाठीही जर जागा नसेल तर तिथे फॉर्म भरून उपयोग होणार नाही, तुमची निवड होणार नाही. खाली पहा आणखी जर आपण आलो तर मानस उपचार समुपदेशक ह्या विविध जागा आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. पी डी एफ जी आहे आपण टेलिग्रामला दिलेली आहे, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर पहा आपण खाली खाली जर आलो तर आपल्याला अन्य सूचना दिसतात, जसं की वय, त्यानंतर पेपरचा पॅटर्न, निवड कशी होणार आहे. इथे पहा अर्हता जी आहे ती त्यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर दोन वर्षाचा अनुभव आहे तो वरच्या पदासाठी होती. आता महत्त्वाचा आहे परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क आहे जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर हजार रुपये आणि कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल मग कॅटेगरी तुमची कोणतीही असो नऊशे रुपये फी या ठिकाणी आकारण्यात येणार आहे, plus G S T, plus नाही जी एस टी सोबत आहे समजा वस्तू व सेवा करासह, म्हणजे नऊशे रुपये आहे, त्याच्या व्यतिरिक्त नाही. ते तरी बरं की नऊशे रुपये त्यांनी ठेवली, पण हजार रुपये आणि नऊशे रुपये ही ही फी भरपूर झालेली आहे, कारण की आता विविध जागा निघत आहेत, जागा कमी आहेत, एक एक दोन दोन जागा निघतात आणि नऊशे आणि हजार रुपये ही फी बेरोजगारांकडून घेणं योग्य नाही. नंतर पहा माजी सैनिकसाठी इथे त्यांनी सांगितलेलं आहे परीक्षा शुल्काचा परतावा होणार नाही, म्हणजे नॉन रिफंडेबल फी ही असणार आहे तुमची. खालील काही सूचना दिलेल्या आहेत. आता यामध्ये जर आपण महत्त्वाचा पॉईंट पाहिला तर तो आहे वयोमर्यादा. वयोमर्यादा सांगितलेली आहे कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त ओपनसाठी अडतीस, कॅटेगरीमधून येत असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, म्हणजे कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून येत असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. नंतर पहा खाली काही सांगितलेलं आहे की ही जी आहे कोणत्या पदासाठी पात्रता किती आहे किंवा स्वतंत्र सैनिक, पाल्य, माजी सैनिक, अंशकालीन उमेदवार त्यांना सूट किती आहे ते यांनी सांगितलं.
आता पहा मित्रांनो, खाली जर आपण आलो निवडीची पद्धत, तर निवडीसाठी होणार आहे सर्वात प्रथम तुमची ऑनलाईन परीक्षा. सर्वात प्रथम काय होणार आहे, ऑनलाईन परीक्षा होईल. त्यानंतर ईमेल किंवा एस एम एसद्वारे तुम्हाला त्या संबंधित माहितीसुद्धा कळवण्यात येणार आहे. पदासाठी आवश्यक असलेली अर्हता अनुभव शिथिल केला जाणार नाही. म्हणजे अर्हता असो किंवा अनुभव असो, म्हणूनच म्हणतो की फॉर्म भरण्यापूर्वी शैक्षणिक पात्रता आणि जागा या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही पाहून घ्या. नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे पन्नास टक्के. जर तुम्ही खुल्या प्रवर्गातील उमेदवार असाल तर उमेदवाराची निवड गुणवत्तेच्या आधारे केली जाईल. गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी एकूण गुणांच्या पन्नास टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आतापर्यंत आपण पंचेचाळीस टक्के ऐकलं होतं, पण आता इथे ओपन विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्क्याची अट टाकलेली दिसते. म्हणजे जर दोनशे गुणांचा तुमचा पेपर झाला तर शंभर गुण मिळवणं कंपल्सरी राहील. शंभरपेक्षा कमी गुण जर मिळाले तर तुमचा मेरिट लिस्टमध्ये सुद्धा समावेश केला जाणार नाही. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे की पंचेचाळीस टक्के जे ओपन कॅटेगरीचे कॅन्डिडेट सोडून इतर कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांना पंचेचाळीस टक्के गुण घेणं गरजेचे आहे. परीक्षेनंतर नॉर्मलायझेशन होणार आहे, जसं की as usual T C S company करत असते त्याचप्रमाणे. नंतर जे काही उमेदवार पात्र ठरतील त्यासाठी खाली त्यांनी सांगितलेलं आहे की किती उमेदवार घेतल्या जातील आणि यामधील जे फायरमनचं पद आहे त्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की मैदानी चाचणी कशा पद्धतीची होईल. इथे पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन सेवेतील पदांकरिता मैदानी चाचणीचे निकष व गुणांकन पद्धत. मैदानी चाचणी पुरुषांसाठी सोळा मीटर धावणे पुरुषांसाठी असणार आहे, शंभर गुण आहे. शंभर गुणांची टोटल मैदानी चाचणी आहे, त्यापैकी तीस गुण या ठिकाणी सोळा मीटरसाठी राहतील. नंतर पहा, पन्नास किलोग्रॅम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने साठ मीटर अंतर धावणे यासाठी वीस गुण असणार आहे. महिलांसाठी तुम्ही पाहू शकता की महिलांसाठी शंभर गुण आहेत, आठशे मीटर धावणे. त्यानंतर तीस फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या सेहेचाळीस पॉईंट चार, आता हे तुम्ही पाहून घेऊ शकता की कशा कशा पद्धतीचे टास्क या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. वीस गुण यासाठी सुद्धा आहे, चाळीस किलोग्रामसाठी वीस गुण आहेत आणि अशा पद्धतीने गोळाफेक जो आहे त्याला दहा गुण आहेत, लांब उडी आहेत त्याला दहा गुण आहेत, पुशअप्स जे आहेत जोर काढणे तिथे सुद्धा दहा गुण आपल्याला दिलेले आहेत. अशा पद्धतीने तुमचा फिजिकल जो काही पॅटर्न आहे तो असणार आहे आणि लेखी परीक्षा तर तुमची होईलच. त्यापूर्वी इथे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीचं फिजिकल तुम्हाला द्यावं लागेल. हे फक्त कोणत्या पदासाठी असणार आहे तर अग्निशमन सेवेतील पदं जी आहेत त्यासाठीच फिजिकल होणार आहे, इतर पदांसाठीची माहिती त्यांनी दिलेली नाही. तर पहा मित्रांनो, अर्ज जर तुम्ही भरत असाल तर दहा तारखेपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. जुलै महिन्याच्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. त्यानंतरच किती जागा आहे तुमच्या कॅटेगरीच्या आणि कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरताय त्याची शैक्षणिक पात्रता आवर्जून पाहणं गरजेचं आहे. आणखी या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.